नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत शेवग्याच्या शेंगाची भाजी. खूप छान होते. तर ह्या गावाकडून आणलेल्या शेंगा आहेत, खूप चांगल्या ताज्या ताज्या आहेत. तर याची भाजी कशी करायची ते आपण पाहू. या शेंगा मी आता धुवून पुसून घेतलेल्या आहेत. तर ह्या अशा प्रकारे चिरायच्या आहेत, छोटे छोटे तुकडे करायचे, असे काढायचे, त्याची सालं सर्व काढून घ्यायचे, जेवढी निघतात तेवढी काढून घ्यायचे आणि याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व शेंगा मी आता कापून घेणार आहे, असे तुकडे करून घेणार आहे छोटे छोटे भागात. थोडं राखायचं कापताना आणि हे असं साल काढून टाकायचं. अशा प्रकारे सर्व शेंगा मी कापणार आहे. अशा प्रकारे मी तुकडे करून घेतलेले आहेत, सर्व साली काढून टाकून छानपैकी तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे उकडत घालायचे. पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यात मी आता शेंगा या सर्व उकडत घालणार आहे भाजी तयार करण्यासाठी. एक 15-20 मिनटं उकडणार आहे. हे झाकण लावते. शेंगा आपल्या छान शिजलेल्या आहेत. फुटते म्हणजे शिजलेले आहेत. शेवग्याच्या शेंगाच्या भाजीसाठी आलं लसूण कोथिंबीर खोबरं मसाला 1 चमचा घेतलेला आहे, हळद अर्धा चमचा, धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, लाल तिखट आपल्या गरजेनुसार घ्यायचं आहे. मी 4 चमचे घेतलेत छोटे. मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, कांदा अर्धी वाटी, टोमॅटो अर्धी वाटी, कोथिंबीर वरून घालायला हवी आहे कारण ह्यात घातलेले आहे मी. 5-6 कढीपत्त्याची पानं घ्यायचे. आता हे बारीक करून घ्यायचं आहे कांदा आणि टोमॅटो. कढईत 2 चमचे तेल घालायचं आहे, कढईत जिरे घालायचे, कढीपत्ता मसाला घालायचा, कांदा आणि टोमॅटोची प्युरी घालायची, कांदा लसूण मसाला घालायचा, मीठ घालायचं आहे, धनेपूड घालायचे आहे, जिरेपूड घालायचे आहे, हळद घालायची आहे, मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे मसाला. च्या भांड्याला चिकटलेले मसाला घेताना पाणी करून घालायचं आहे.
उकळत आले की शेंगा उकडलेल्या घालायच्या. झाकायचं, वरून कोथिंबीर घालायची. आपल्या शेवग्याच्या शेंगाची रसभाजी मस्तपैकी तयार झाली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.